शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. तेलंगणा राज्यातील सरकारनं नुकतीच शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटींची कर्जमाफी केली. तेलंगणाच्या धर्तीवर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार का? तर महाराष्ट्रात सुद्धा 2 वेळा शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली. आता आगामी काळात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकार राज्यातील शेतकरी कर्जमाफी करणार असल्याची शक्यता आहे. शेतकरी कर्जमाफीचा निर्णय सरकार घेऊ शकते का, याबाबतचा थोडक्यात आढावा असा की नुकताच रिलायन्स पॉवर या अनिल अंबानीच्या कंपनी असलेल्या 1700 कोटी रुपयांच्या कर्ज वसुलीला स्थगिती मिळाली. यापूर्वी सरकारनं अनेक उद्योगपतींचे कर्ज माफ केले. हे सर्व पैसे सर्वसामान्यांच्या खिशातून जातात. हे खरं असलं तरी शेतकरी सर्वसामान्यांसाठी नेहमीच वाईट वागणूक दिली जाते. शेतकरी आणि सर्वसामान्यांना काही द्यायचं झालं तर त्याचे नियम अटी किचकट बनवून लाभार्थ्यांना त्या लाभापासून जाणून बुजून दूर ठेवलं जातं. ही प्रत्येक सरकारची पॉलिसी असते. महाराष्ट्रात याआधी 2 वेळा शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आला. मात्र कर्जमाफीपासून अनेक पात्र शेतकऱ्यांना वंचित राहावं लागलं होतं. अनेक जाचक अटी नियमांमुळे शेतकरी त्रस्त झाले होते. वारंवार सरकारी कार्यालयात खोट मारणे, सतत अपुरी कागदपत्र आहेत असं कारण सांगणं, पात्र असतानाही अपात्र ठरवणं या सर्वांना शेतकरी कंटाळले होते. त्यामुळे तेव्हा अनेक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता आला नव्हता. तसेच सध्या वाढत जाणाऱ्या शेतकरी आत्महत्या आणि दुष्काळामुळे शेतकरी अडचणीत असताना राज्यात सरकारनं शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची योजना आणावी. पण कर्जमाफीचा निर्णय होत असताना यामध्ये पारदर्शकता झाली पाहिजे आणि राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला पाहिजे अशी किसान सभेची मागणी आहे. नुकतेच बुलढाणा जिल्हा संभाजी ब्रिगेडनं रस्ता रोको करून कर्जमाफीबाबत सरकारचं लक्ष वेधलं. आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सर्व स्तरातून ही मागणी पुढे आली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना कर्ज.